कराड उत्तर मतदारसंघात भाजपचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली परिवर्तन यात्रा काढण्यात आली असून मंगळवारी 1 ऑक्टोबर रोजी सकाळी कोरेगाव तालुक्यातील पवारवाडी येथे या परिवर्तन यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. जयपूर, पिंपरी, वेळू, साप, अंभेरी, बेलेवाडी, अपशिंगे, कण्हेरखेड, जायगाव, वेलंग, धामणेर येथे या परिवर्तन यात्रेनिमित्त गावभेटी करण्यात आल्या. सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ही परिवर्तन यात्रा सासुर्वे तालुका कोरेगाव गावात पोहोचली. मुसळधार पाऊस सुरू असताना ग्रामस्थांनी भाजपच्या या परिवर्तन यात्रेचे स्वागत केले व धैर्यशीलदादा कदम यांना समर्थन दिले. यावेळी भाजपचे सातारा जिल्हा अध्यक्ष धैर्यशीलदादा कदम यांनी मार्गदर्शन केले. किसान मोर्चा प्रदेश सचिव रामकृष्ण वेताळ, भीमराव काका पाटील यांनी मनोगत व्यक्त केले.
लोकांना शासकीय योजनेचा लाभ मिळवून देते, हे चुकीचं करत. आम्ही त्यांना म्हणतो, तुम्ही पण करा, तुम्ही पण करा, पण आम्ही भाजपचे कार्यकर्ते काम करतोय, तुमच्या पोटात पोटसूळ खा, जनतेला फायदा होतो, माझ्या माता भगिनींना फायदा होतो, तुमच्या पोटात पोटसूळ का? असे अनेक प्रश्न. मी सासुर्वेच्या सर्व नागरिकांना विनंती करतो, आज परिवर्तन यात्रेच्या निमित्तानं आम्ही आपल्या गावामध्ये आलो. परिवर्तन कशासाठी करायचं? गेली 15 वर्ष या ठिकाणी एकच व्यक्ती आमदार, त्यातलं 2.5 वर्ष पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री. मला एक उत्तर द्या, गेल्या 15 वर्षाच्या कार्यकालामध्ये आणि कराड तालुक्यात 25 वर्षाच्या कार्यकालामध्ये एक मोठं काम सांगा मला, एक मोठं काम तुम्हाला जर आठवत असलं तर एक मोठं काम सांगा. आठवतंय? आठवतंय का एखादं काम? आमदारांचं एक मोठं काम आठवतंय का? आठवा. एकही मोठं काम तुम्हाला सांगता येणार, कारण केलंच नाही. फक्त लोकांना गंडवायचं, लोकांना सांगायचं. विधानसभेची निवडणूक आली की उसावर बोलायचं, उसाची निवडणूक आली की विधानसभेवर बोलायचं. आज तुम्ही धामणेरमधनं बाहेर पडला की लगेच एक रस्ता लागतो, विटा महाबळेश्वर रस्ता. किती मिनिटात जाता तुम्ही? आज आम्ही या ठिकाणी सासुर्व्यातनं धामणेरला जायला 20 लाख रुपये टाकले. आज सासुर्व्याची लोक आमच्याकडे येतात, आज सासुर्व्याची लोक आमच्याकडे येतात आणि विकास कामाला निधी मागतात. एक मिनिट, त्यांचं काय नाही. म्हणून आम्ही हे 20 लाख रुपये सासुर्वेला देऊ शकतो. नुसतं सासुर्वत नाही, सकाळी पवारवाडीपासून परिवर्तनाची सुरुवात केली. आज 12 सासू सगळ्या गावात विकासाला निधी द्या. एकही मोठं काम न करता फक्त आमदार पदावर असणारे एक आमदार यांना आपल्याला बदलायचं आणि त्या परिवर्तनाची सुरुवात या ठिकाणी आपल्याला सासुर्व्यातनं करायची आणि म्हणून तुमची साथ हवी. मला एक विचारायचं, ताई 1500 रुपये महिन्याला मिळतात, वर्षाला किती मिळतात? वर्षाला किती मिळणार? सरकार आलं तर चालेल का? काँग्रेसचं सरकार आलं तर शेतकऱ्यांना नरेंद्र मोदींचे पैसे, महाराष्ट्र सरकारचे पैसे येतील का? येतील. मग काय करायला लागत आहे तुम्हाला? मला महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणावं लागेल. जसं तुम्ही सासुर्वेला विक्रम केला, केंद्रामध्ये तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी तुम्ही छत्रपती उदयनराजेंना मतदान दिलं, त्यांना निवडून दिलं, त्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये माझ्या लाडक्या बहिणीचा ही योजना चालू ठेवायची, माझ्या शेतकऱ्यांची ही योजना चालू ठेवायची. त्यासाठी आपल्याला महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणावं आणावं लागेल ना? महायुतीचं सरकार आणावं लागेल. मग महायुतीचं सरकार येणार कसं? इथला आमदार आपल्याला बदलावा लागेल, इथला आमदार आपल्याला बदलावा लागेल आणि तीच परिवर्तन आपल्याला करायचे, ती शपथ आपल्याला घ्यायची. इथल्या नाकर्त्या आमदाराला आपल्याला बदलावं लागेल, महायुतीचं सरकार आणावं लागेल. त्यासाठी कमळ चिन्हाला उभा राहणारा कार्यकर्ता, शेतकऱ्याचा पोरगा, जो तुमच्या पोराला हात लावून तुमची कामं करेल, तो कार्यकर्ता या मतदारसंघात आमदार करावा लागेल. त्यासाठी आजची ही सासुर्व्यामध्ये परिवर्तन यात्रेची सभा आपल्याला बदल करावा. एकटा धैर्यशील कदम आमदार बदलू शकत नाही, त्याला तुमची साथ हवी आहे. यासाठी माझ्या माता भगिनींनी स्वतः ठरवलं पाहिजे, माझ्या शेतकऱ्यांच्या कार्यकर्त्यांनी स्वतः ठरवलं पाहिजे, स्वतः आमदार झाल्यासारखं वागलं पाहिजे आणि शेतकऱ्याच्या पोराला आमदार केलं पाहिजे. त्यासाठी आजची ही परिवर्तन आहे. मला वाटतंय पावसात जोर होता, पाऊस संपल्यानंतर खरं तर काका सभा चालू करायला पाहिजे, पण बरेच वेळा सभा चालले. ती माझ्या माता भगिनींना वचन देत, तुम्ही तुमचं काम करा, तुम्ही या ठिकाणी कराड उत्तरचा आमदार बदला. म्हणजे शेतकरी बांधवांना सांगतो, तुम्ही तुमचं काम करा, या ठिकाणचा आमदार बदला, तुमच्या सगळ्या योजना आपल्याला चालू ठेवायला. कुणी काही म्हणा, भारतीय जनता पार्टी आणि युतीचं सरकार माझ्या लाडक्या बहिणींचे पैसे कधीच बंद करणार नाही, हे वचन या ठिकाणी सासुर्यामध्ये आज तुम्हाला सगळ्यांना देतो.
काँग्रेसने राज्य केलं. या राज्यावरती जवळपास 50-60 वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीने सरकार गाजवली, परंतु या देशामध्ये 2014 साली आपल्या सगळ्यांचं नेतृत्व आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि गेल्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकही दिवस सुट्टी न घेता हा देशाची सगळी जनता माझा परिवार म्हणून गेली 10 वर्ष रात्रंदिवस मेहनत करून हा देश सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, हा देश जगामध्ये सुपर पॉवर बनला पाहिजे म्हणून रात्रंदिवस मेहनत करून आपल्या देशाचे पंतप्रधान आपल्या सगळ्यांची सेवा करतात. राज्यामध्ये आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आपल्या सगळ्यांची सेवा करतात.